मस्त अशी थोडीशी चटपटीत आणि आगळीवेगळी अशी कांद्याच्या पातीची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी तनुजा. तनुजा रेसिपीच्या आजच्या भागामध्ये तुमचं मनापासून खूप स्वागत आहे. आज आपण एकदम छान झक्कास अशी रेसिपी पाहणार आहोत, जी आपण कुठल्याही थाळीमध्ये ती बनवू शकतो किंवा केव्हाही आपल्याला भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत खाण्यासाठी आजची ही रेसिपी एकदम छान आहे, चविष्ट आहे, सोपी आहे आणि ज्यांना कांद्याची पात आवडत नाही त्यांच्यासाठी सुद्धा आजची रेसिपी एकदम मस्त अशी आहे. तर पीठ पेरलेली कांद्याची पात कशी बनवायची ते आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला वेळ न घालवता पटकन पाहूया त्याच्यासाठी आपल्याला कुठलं साहित्य लागणार आहे ते. साहित्यामध्ये आपण घेतलेलं आहे अर्धी जुडी कांद्याची पात चिरून, गरजेनुसार बेसन, तिखट चवीनुसार, हळद 1 चमचा, फोडणीसाठी तेल, मोहरी अर्धा चमचा, हिंग पाव चमचा, 2 चमचे लिंबाचा रस, साखर अर्धा चमचा, शेंगदाण्याचा कूट आणि खोबऱ्याचा किस हे आवडीनुसार आणि मीठ चवीनुसार. तर एकदम सोपी अशी रेसिपी आहे, खूप जास्त काही आपल्याला इथे साहित्य लागणार नाहीये, तरी पण एकदम चविष्ट आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. व्हिडिओ पाहत पाहत तुम्ही व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर लगेच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करायला विसरू नका. तर चला बनवूयात आजची रेसिपी. तर सर्वप्रथम आपल्याला फोडणीसाठी तेल तापवून घ्यायचं आहे. नेहमीच्या वेळेपेक्षा आपल्याला या रेसिपीसाठी थोडंसं जास्त तेल लागतं. त्यामध्ये आपण मोहरी, हिंग, हळद, तिखट, थोडासा मसाला, मिक्स मसाला आणि त्यानंतर आपण जी कांद्याची पात चिरून घेतलेली आहे ती आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. इथे कुठलंही आपल्याला खूप जास्त मसाला किंवा वाटणाची वगैरे या रेसिपीसाठी गरज नाहीये, तरीसुद्धा ही रेसिपी खूप छान लागते. तर आपल्याला ही जी कांद्याची पात आपण घेतलेली आहे ती छान आपल्याला परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. कुठल्याही पालेभाज्या जेव्हा आपण बनवतो तेव्हा त्या थोड्याशा अशा अर्धवट शिजून मग आपण त्याच्यामध्ये मीठ घालतो, म्हणजे आपल्याला त्याचा व्यवस्थित अंदाज येतो की किती प्रमाणात मीठ आपल्याला लागणार आहे. त्यानंतर आपण इथे खोबऱ्याचा किस मी इथे घेतलेला आहे आणि शेंगदाण्याचा कूट हे आपण आपल्या आवडीनुसार घालू शकतो. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही अजून व्हिडिओ लाईक केला नसेल तर लगेच व्हिडिओ लाईक करा आणि सोशल मीडियावर शेअर करा. त्यानंतर आपल्याला हे छान झाकून ठेवायचं आहे. एक वाफ आपल्याला येऊ द्यायची आहे आणि एक वाफ आल्यानंतर आपल्याला पुढील कृती करायची आहे.
तर यामध्ये आपण आता बेसन घालणार आहोत. तर बेसन जितकं यामध्ये आपल्याला मावेल तितकं बेसन आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. आपण पाणी बिलकुल घातलेलं नाही याच्यामध्ये. पीठ पेरलेली ही कांद्याची पात जी आपण बनवतोय ती खूप अप्रतिम चवीची होते. एकदम कुठल्याही खूप जास्त वाटणाशिवाय, मसाल्याशिवाय आणि खूप जास्त वेळ न लागता ही रेसिपी छान अशी होते. तर मावेल इतकंच पीठ आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे आणि जे नैसर्गिक पाणी कांद्याच्या पातीचं सुटतं त्याच्यावरच आपल्याला हे पीठ शिजू द्यायचं आहे. जर तुम्हाला जास्त पिठाची भाजी बनवायची असेल तर तुम्ही इथे थोडासा पाण्याचा हपका मारू शकता, खूप जास्त पाणी नाही, नाहीतर ती पातळ होईल. तर जितकं आपल्याला याच्यामध्ये पीठ मावेल असं वाटतं ते तितकं आपण याच्यामध्ये घालायचं आहे. साधारण 4 चमचे पीठ इथे मी घेतलेलं आहे अर्धी जोडी कांद्याच्या पातीसाठी. तर हे छान आपल्याला याला वाफ आणायची आहे. हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण हे झाकून ठेवणार आहोत, म्हणजे वाफेवर जे आपण हे बेसन घातलेलं आहे ते छान शिजतं. काही मिनिटं आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये थोडीशी साखर घातलेली आहे. बेसन जे आहे ते छान शिजल्यानंतर त्याचा कलर असा छान चेंज होतो. सर्वात शेवटी आपल्याला आवडीनुसार यामध्ये लिंबू रस पिळायचा आहे. लिंबू आपण जेव्हा खाताना किंवा सर्व केल्यानंतर आपण याच्यामध्ये लिंबू पिळू शकतो. तर एकदम छान अशी ही पीठ पेरलेली कांद्याची पात बनवून तयार झालेली आहे. भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत ही भाजी खूप छान लागते. नक्की करून पहा आणि कशी झाली ते कळवा. तर एकदम छान, मस्त आणि चविष्ट अशी ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे. नक्की करून पहा आणि कशी झाली ते कळवा. मला खात्री आहे तुम्हाला रेसिपी नक्की खूपच आवडलेली असेल आणि रेसिपी देखील करून पहा, याची चव देखील तुम्हाला खूप आवडेल. तुम्ही अजून कमेंट्स केल्या नसेल तर तुम्हाला व्हिडिओबद्दल काय अभिप्राय आहे ते नक्की कमेंट्समध्ये शेअर करा. तर आता पाहूया स्वयंपाकासाठी उपयुक्त अशी टीप. तर जेव्हा आपण गोडाचे पदार्थ बनवतो आणि त्यासाठी आपण पाक बनवतो तर अनेकांना पाक बनवण्याची भीती असते किंवा पाक हवा तसा हा बनत नाही किंवा ते पाक बनवण्यासाठी जास्त असा वेळ लागतो. तर अशा वेळेला काय करायचं की साखर आणि पाण्याचं जे प्रमाण आहे कुठलाही पाक बनवण्यासाठी ते अगदी महत्त्वाचं असतं. जर आपल्याला पदार्थासाठी 1 तारी पाक हवा असेल तर जितकी साखर तितकंच पाणी घ्यावं. जर 2 तारी पाक आपल्याला हवा असेल तर जेवढी साखर घेतली त्याच्या निम्म पाणी वापरावं. आणि जर 3 तारी आणि गोळीबंद पाक जर आपल्याला बनवायचा असेल तर साखर बुडेल इतकंच पाणी आपण त्या भांड्यामध्ये घ्यावं आणि त्याचा पाक बनवावा. हे प्रमाण वापरून जर तुम्ही कुठल्याही पदार्थासाठी पाक बनवला तर तो अगदी उत्तम बनेल आणि एकदम मस्त असा पदार्थ तुम्ही बनवू शकाल. तर वेळात वेळ काढून तुम्ही आजचा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छान रेसिपीसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत खुश राहा, हेल्दी राहा आणि आपले व्हिडिओज पाहत राहा.